नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये आणखी एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मंजूर झालेली आहे. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी म्हणजे तुमचा जे सात बारा असतो तो सात बारा पूर्ण कोरा होणार आहे. जे सात बारावरती तुमचे जे कर्ज आहे ते कर्ज आता पूर्ण सरकारतर्फे नील होणार आहे. तर पाहू आपण या व्हिडिओमध्ये कोण शेतकरी या-, यासाठी लाभार्थी आहेत आणि कोणाचा यामध्ये फायदा होणार आहे, ही सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू. मित्रांनो
मी तुम्हाला सांगते, आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा, ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल, पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे.
सगळ्यांना सरसकट, सरसकटचा अर्थ काय? सरसकटचा अर्थ असा आहे कुठलंही त्याच्यावर बंधन न ठेवता, किती जमिनीचं होल्डिंग आहे, अल्पभूधारक नाही, अल्पभूधारक असो का बहुभूधारक असो, कारण मागच्या कर्जमाफीत अल्पभूधारक म्हटल्यानंतर जो मराठवाड्यातला आणि विदर्भातला गरीब शेतकरी होता की ज्याच्याकडे जमीन जास्त होती पण तो कर्जबाजारी होता, कारण त्या ठिकाणी इरिगेशन नाही आहे, त्यामुळे पाच एकर दहा एकर शेती जरी असली तरी देखील त्याला त्या प्रमाणात काही पैसा मिळत नाही. आणि म्हणून यावेळेस सरसकट अशा कुठल्याही अटी न टाकता आपण ही कर्जमाफी या ठिकाणी केली.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत केली आहे. आजपासून संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या व्यथा लोकसभेत मांडल्या आहेत. कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पावसाने राज्यातील शेतकरी संकटात सापडला असून त्यांनी केंद्राने तात्काळ मदत करण्याची गरज आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज असून जुने कर्ज माफ करून नवीन कर्ज देण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, सुप्रिया सुळे यांनी सरकारला कर्जमाफीचं आवाहन सरकारला केले आहे. आमचा मुख्यमंत्री झाला तर आम्ही सरसकट कर्जमाफी करू, असे सुप्रिया सुळे सुळे बोलले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या मैदानात उतरलेले आहेत. देशातील इतर राज्यांनी कर्जमाफीची घोषणा करताना विविध अटी लादल्या, परंतु आम्ही कर्जमाफीची घोषणा करताना अटी न घालता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली. यामुळे राज्यातील छत्तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मी मुख्यमंत्री बोलतो या कार्यक्रमात दिली. मी मुख्यमंत्री बोलतो या कार्यक्रमातून मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. मित्रांनो,
बँकांनी एकोणनव्वद लाख अकाउंटची माहिती दिली होती आणि आज ज्यावेळी आपण हे फॉर्म्स भरून घेतले त्यावेळी सत्याहत्तर लाख अकाउंट आपल्यापर्यंत आज ते पोचलेले आहेत. सत्याहत्तर लाख लोकांनी हे अप्लाय केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की आपण जर हा विचार न करता एकोणनव्वद लाख अकाउंटवर हे पैसे देऊन टाकले असते तर कदाचित आपल्या राज्याचा पैसाही गेला असता आणि मागच्याच कर्जमाफीप्रमाणे जे अकाउंटच अस्तित्वात नाही किंवा जे राईट ऑफ झालेले आहेत, जे शेतीकरता नाहीच आहेत, अशाही काही अकाउंटवर मुंबईचे कर्ज मागच्या वेळेस आपण बघितलं, आताही यादी आली तर मुंबईच्या लोकांची नावं त्याच्यामध्ये आली. आता मुंबईमध्ये ते नेमकं कुठे शेती करतायत, काही असू शकतात, काही लोक मुंबईत राहतायत, बाहेर करतायत, मुंबईत असं काही, पण एवढे शेतकरी मुंबईत येणार कुठनं? मागच्या दीडशे कोटी रुपये मुंबईच्या शेतकऱ्यांना आपण दिले. आता हे कोण आहेत महाभाग हे तर शोधावेच लागतील, पण हा अलहिदा, ही वेगळी गोष्ट आहे. या गोष्टीचा आत्ता विचार करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून ही ऑनलाईन सिस्टीम तयार करून त्यातनं प्रामाणिकपणे आपल्याला जो गरजू आहे त्याला आपल्याला ते देता आलं पाहिजे. काही अटी टाकल्या, पण अटी काय टाकल्या? अटी एवढ्याच टाकल्या की जो सरकारी कर्मचारी आहे, क्लास फोरचा नाही, त्याच्यावरचे, म्हणजे ज्याचं आपण जर बघितलं तर आमच्या शेतकऱ्याचं मंथली इन्कम किती आहे? काहीच नाही आहे. त्याला बिचाराला वर्षातनं एकदा किंवा दोनदा पैसे मिळतात. पण सरकारी कर्मचाऱ्यांना मिनिमम पगार आज जर आपण क्लास थ्रीचा विचार केला तीस हजार रुपयाच्या वर महिन्याचा पगार आहे. त्यामुळे अशा लोकांना लाख रुपयाची कर्जमाफी ही किंवा दीड लाख रुपयाची कर्जमाफी ही देण्याची आवश्यकता नाही आहे. त्याचं ते अल्टरनेट इन्कम आहे त्या. आणि बाकी सगळ्यांना सरसकट, सरसकटचा अर्थ काय? सरसकटचा अर्थ असा आहे कुठलंही त्याच्यावर बंधन न ठेवता किती जमिनीचं होल्डिंग आहे, अल्पभूधारक नाही, अल्पभूधारक असो का बहुभूधारक असो, कारण मागच्या कर्जमाफीत अल्पभूधारक म्हटल्यानंतर जो मराठवाड्यातला आणि विदर्भातला गरीब शेतकरी होता की ज्याच्याकडे जमीन जास्त होती पण तो कर्जबाजारी होता, कारण त्या ठिकाणी इरिगेशन नाही आहे, त्यामुळे पाच एकर दहा एकर शेती जरी असली तरी देखील त्याला त्या प्रमाणात काही पैसा मिळत नाही. आणि म्हणून यावेळेस सरसकट अशा कुठल्याही अटी न टाकता आपण ही कर्जमाफी या ठिकाणी केली आणि आज त्याची सुरुवात ही आपण निश्चितपणे करतो आहोत. मला आज सांगितलं पाहिजे, खरं म्हणजे आज दहा लाख लोकांचा आपण आकडा ठरवला होता, पण काही कारणाने आम्हाला डेटा क्लिनिंगमध्ये साडेआठ लाख लोकांचा आज डेटा आम्हाला तो क्लीन करता आला आणि त्याला आम्हाला ग्रीन लिस्टमध्ये टाकता आला. पण आज ही सुरुवात केली आहे. रोज या लिस्ट आता आम्ही तयार करू आणि रोज बँकांना त्या लिस्ट आम्ही पाठवू. आणि याची पद्धती देखील विशेषतः माध्यमांना मी सांगतो, कारण पुन्हा आपल्याकडे कोणीतरी येईल, काहीतरी सांगेल, काहीतरी त्याची न्यूज होईल, आणि म्हणून पुन्हा बँकांना सांगतो, आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, याची पद्धती अशी आहे. आता ही जी लिस्ट आम्ही तयार केली आहे ही लिस्ट त्या त्या बँकांना आम्ही पाठवू.
आम्ही एक मोठं खातं उघडलेलं आहे, एक सिंगल खातं, ज्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही ट्रान्सफर करतो आहोत. प्रत्येक बँकेमध्ये एक खातं आहे, त्या खात्यामध्ये या मेन खात्यातनं पैसे ट्रान्सफर होत आहेत आणि बँकांना आम्ही ऑथरायझेशन देतोय की ही जी लिस्ट आम्ही तुम्हाला दिलेली आहे या लिस्टप्रमाणे त्या त्या खात्यात तेवढे पैसे तुम्हाला जमा करता येतील. म्हणजे हे जे खातं त्यांच्याकडे आम्ही उघडलेलं आहे त्यात कन्सॉलिडेट पैसा आमचा जाईल आणि मग त्या लिस्टच्या आधारावर त्यांना ते पैसे त्या त्या खात्यामध्ये जमा करावे लागतील. ही पद्धत आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शी पद्धतीनं हा सगळा व्यवहार आम्ही करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर केली आणि या योजनेच्या क्रियान्वयनाची सुरुवात आजच्या कार्यक्रमातनं आपण या ठिकाणी करतो. तर त्याने निगेटिव्ह ग्रोथ रेटमध्ये होतं, उणे विकास दर दाखवत होतं, दरवर्षी शेतीतलं उत्पन्न हे घटत होतं आणि शेतकरी हा सातत्याने अडचणीत येत होता. सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला निर्णय जर आम्ही काही घेतला तर शेतीच्या क्षेत्राला मदत आणि पुनर्वसन इतक्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाही. दुष्काळ पडला तर मदत करा, पाऊस पडला तर मदत करा, हे तर कर्तव्यच आहे. वरनं त्रेसष्ट हजार कोटी म्हणजे तीन पट ही गुंतवणूक आपण वाढवली आणि अगदी त्यातली कॅपिटल गुंतवणूक आपण जर त्याचा विचार केला तर ती देखील इतक्या भरीव प्रमाणात ही आपण वाढवलेली आहे. आणि त्यातनं मग जलयुक्त शिवारसारखी योजना असेल की ज्यातनं महाराष्ट्रातला बहुतांश भाग जो केवळ खरीपाचं पीक घेत होता आज तो रबीचं पीक घेऊ शकतो आहे. आज काही काही ठिकाणी तीन पिकं घेतली जात आहेत, ज्या ठिकाणी काही उगवत नव्हतं अशा ठिकाणी आज लोक फळबागा घेत आहेत. आणि त्याचा परिणाम काय आहे तर त्याचा परिणाम असा आहे की आत्ता जे वर्ष संपलं त्या वर्षामध्ये आपल्या शेतीचा विकास दर जो उणे होता तो बारा साडेबारा टक्क्यानं अधिक झाला, तो पॉझिटिव्ह झाला. आणि त्याला जर आपण पैशाच्या बाबतीमध्ये मोजायचं ठरवलं तर त्यातनं किती उत्पन्न वाढलं तर एकूण चाळीस हजार कोटी रुपयांनी या ठिकाणी हे उत्पन्न वाढलेलं आहे. आणि हा परिणाम खऱ्या अर्थानं शेतीच्या क्षेत्रात केलेल्या गुंतवणुकीमुळे आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवशीपासून आग्रह धरत होतो की कर्जमाफी केलीच पाहिजे. हा एक उपाय आहे, महत्त्वाचा उपाय, पण हा अंतिम उपाय नाही आहे. किंवा केवळ हा उपाय करून आम्ही शेतकऱ्याला बाहेर काढू शकणार नाही. आम्हाला त्यासोबत शेतीमध्ये गुंतवणूक वाढवावी लागेल, शेती शाश्वत करावी लागेल, शेतीमध्ये जास्तीत जास्त आम्हाला यांत्रिकी कशी आणता येईल, त्याच्यामध्ये सिंचन कसं आणता येईल याचा प्रयत्न करावा.
आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीविषयी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे शेतकरी बंधू मित्र असतील, परिवार असेल त्यांना हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.